आयुष्यात खूप कष्ट झाले, संकट तर येतच असतात. स्वामी अक्षरशः परीक्षा घेतात, अक्षरशः नकोसं वाटतं. पण स्वामी सेवेकरांना, भक्तांना एवढं खंबीर बनवतात की भविष्यात कितीही मोठा प्रसंग आला तरी तो व्यक्ती त्यातून अलगद बाहेर निघतो. सर्व दुनिया ही अचंबित होते. ही स्वामींचीच कृपा असते. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. स्वामी सांगतात की बाळा, तुझ्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण होणार, त्यामुळे तू तयारीला लाग. आम्ही लवकरच तुला आमच्या दर्शनाला बोलवणार आहोत. स्वामी म्हणतात की प्रत्येक मानवाच्या अंतःकरणात माझा वास आहे व प्रत्येक मानवाने जर आपल्या कर्मरूपाने माझी भक्ती केली तर ती मी त्या मानवाच्या कल्याणासाठी सदैव तत्पर असेल व माझ्या प्रत्येक भक्ताने मला घातलेली साथ प्रसाद रूपाने मी त्यांना भक्तांना समर्पित करेन. एखाद्याकडून अपेक्षाभंग झाल्यावर त्याच्यावर नाराज होण्यापेक्षा स्वतःवर नाराज व्हा, कारण अपेक्षा ठेवण्याची चूक आपण केलेली असते. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, औदुंबरा औदुंबरा नृसिंह सरस्वती औदुंबरा. ओम द्राम ओम गुरुदत्ताय नमः.